तर या देशामध्ये 250पेक्षा जास्त साखर कारखाने आहेत आणि या सगळ्या साखर कारखाने सहकारातले, त्याचा देशाचं नेतृत्व हर्षवर्धन केलं आहे आणि त्यामुळं आम्हाला त्याचा आनंद आहे. पक्ष वेगळा होता, पण आम्ही नेहमी सांगायचं, चिंता करू नका, आपला माणूस तिथं आहे, हर्षवर्धन तिथं आहे. आणि त्यामुळं कधीही या संबंधीची कुठली अडचण आली तर आम्ही एकमेकाशी बोलत असू, त्यातनं मार्ग काढत असू. एक प्रकारचं विधायक दृष्टिकोन करून कष्टकरी बळीराजाच्या हिताची जपणूक करणं हेच आपलं महत्त्वाचं काम आहे. हा दृष्टिकोन घेऊन जो काम करतो अशा नेत्यांना माझ्यासारख्याला वाटायचं जरा रस्ता चुकला. ते सोडा, ते आपले घर नाही, भाऊने आपल्याला घर दाखवले. निर्णय घ्यायला उशीर झाला पण निर्णय घेतला आणि हा निर्णय फक्त इंदापूरपुरता नाही तर सबंध उसाच्या धंद्याला मदत करणारा आणि महाराष्ट्राच्या समाजकारणाला शक्ती देणारा अशा प्रकारचा हा निर्णय.